नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर रक्षाबंधन किंवा कृष्ण जन्माष्टमीला सरकार त्यांना महागाई भत्त्याच्या वाढीची भेट देईल अशी अपेक्षा होती, पण रक्षाबंधन आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर याबाबतचा निर्णय काही होऊ शकला नाही. पण आता महागाई भत्ता वाढीवर लवकरच शिक्कामोर्तब होणार आहे. यावेळी सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ करू शकते असे बोलले जात आहे. खरं तर मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता सुधारित झाला होता. मार्चमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 4% वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 46% 50% झाला. विशेष म्हणजे ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली. गेल्या वेळी महागाई भत्त्यामध्ये 4% वाढ झाली असल्याने जुलै महिन्यापासून महागाई भत्ता 4% वाढणार अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना होती. पण यावेळी सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता सप्टेंबर महिन्यात 3% वाढवला जाणार आहे. अर्थातच हा भत्ता 53% एवढा होणार आहे. याबाबतचा निर्णय सप्टेंबर महिन्यात घेतला जाणार असला तरी देखील वाढ जुलै महिन्यापासून लागू होणार आहे. म्हणजे सप्टेंबर महिन्याच्या पगारासोबत केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे आणि महागाई भत्ता फरकाचा देखील लाभ दिला जाणार आहे. यामुळे दिवाळीच्या आधी सरकारी कर्मचारी दिवाळी होणार आहे. सणासुदीच्या काळात केंद्रातील सरकारच्या या निर्णयाचा केंद्रातील कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. आठवा वेतन आयोगाबाबतही निर्णय होणार. यासोबतच आगामी काळात आठव्या वेतन आयोगाबाबतही सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी शक्यता आहे. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू आहे. सध्याचा वेतन आयोग 2016पासून लागू असून येत्या 2 वर्षांनी अर्थात 2026मध्ये नवीन आठवा वेतन आयोग लागू होणं अपेक्षित आहे. तत्पूर्वी मात्र आठव्या वेतन आयोगाची स्थापना करणं आवश्यक आहे. त्यामुळे आगामी काळात आठव्या वेतन आयोगाबाबत मोठी घोषणा होऊ शकते असं बोललं जात आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.